Keshav, बघ तुझा मित्र गाडी बिडी घेऊन येतोय.
अरे त्याला गरज आहे.
आणि तुला काय गरज नाही का? तू काय गाडी घेऊ शकत नाही का?
नाही, घेऊ शकतो, पण घेता येईल मला, एवढं काय काही.
काय बोलतोय तू? बघ कसा रोबात गेला हात करून तो तुला.
नाही रे, मा मित्र आहे तू.
आणि मग मी कोण आहे? तो बघ कसा रोबात गेला. गाडी घे तू आणि त्याच्यापेक्षा भारी घे, मी आहे ना.
बघ बरं, पिकली का एखादी?
काय रे केशव, मला असं कळलं गाडी घेतोय तू.
अरे जरा गरज होती रे.
अरे माझी गाडी आहे ना केशव, आधीच तुझ्या घरच्यांनी एवढं कर्ज करून ठेवलंय, ते हप्ते हे हप्ते कसे भरणार सांग बरं.
अरे येते मला हप्ता भरता, एवढं काय त्याच्यात.
अरे केशव, मला गाडीची गरज आहे, माझ्या घरी म्हातारी माणसं आहेत, लहान बाळ आहेत, म्हणून मी गाडी घेतलेली आहे ना. आणि तुला काय अडचण आली तर मी आहे ना. गाडी नको घेऊ, ऐक माझं. येऊ का?
पाहिलं का तेव्हा जेवलं मित्र लायकी काढून गेला तुझी तोंडावर.
नाहीच ऐकलं बा, घेतलीच शेवटी गाडी.
काय रे केशव?
काय नाही रे, काय झालंय यावेळेस हप्त्याला पैसेच नाहीत रे. बघ ना, 10-15 हजाराचं काम झालं तर.
काय अवघड आहे, तुला तर माहिती नाही रे माझे पैसे मार्केटमध्ये.
बाई बरोबर आहे रे, पण बघ ना इकडून तिकडून कुठं झालं तर काही. तू पण नेतोच ना रे आधी मध्ये माझी गाडी.
एक दोन वेळा गाडी ना तू तो तोंडावर काढायला लागला.
अरे तसं नाही, तसं नाही, पण लईच अडचण आहे रे यावेळेस. बघ ना, काहीतरी कर ना.
बरं बघ तो आला झालं तर.
बघा पैशाचं काय होतंय का, नाही तर आम्हाला न्यावंच लागेल.
नाही, काय नाही व्हायचं आता.
ओके ना?
ओके, जरा शेठ झालं व्यवस्थित. येऊ का आता?
अरे केशव, मला सांगायचं ना, या असं घरापर्यंत कशाला येऊ द्यायचं बरं? माझी जरा कामाची गडबड असते ना रे. आता सुद्धा कामातच होतो मी. येऊ का मी? जरा कामात आहे.
असा मित्र पाहिजे, यांनी त्याची गाडी विकून याचे पैसे भरले.